नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bharat Rathod आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या या Bharat Rathod यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काही खूप दिवसापासून आपल्या चॅनलवर जवळपास एक महिन्यापासून व्हिडिओ येत नाही आहे. त्याचं कारण आहे की मी हॉस्पिटलाइज होतो आणि आता थोडा बरं वाटत आहे. तर मित्रांनो, आपण आज तुम्हाला मी स्वतः माझ्या शेतात आलेलो आहे आणि हे मागे तुम्ही तुरीचा प्लॉट बघू शकता. इथं 1 किलो तुरी मी लावलेली आहे आणि आपण बघू शकता की या 1 किलो तुरीमध्ये तुरीची जी क्वालिटी आहे ती खूपच चांगली आहे. मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या सहाय्याने दाखवतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की तुरीचे जे फळं आहेत, फळ्या शेंगा आहे, ते खूप जास्त प्रमाणात लागले. अजून या तुरीला कमीत कमी 15-20 दिवस लागतील पूर्णपणे तोडणीवर यायला. अशी पूर्ण खूप खूप मोठं रान आहे, 1 किलोमध्ये पूर्ण लावलेली आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे तुरीचा जो उत्पन्न आहे आणि या तुरीला मित्रांनो याच्यामध्ये गवतही खूप फार जास्त झालेला आहे, पण तरी एवढं काही नाही. या तुरीला फक्त एकचदा फवारणी केली आहे, ती पण 3 दिवसापूर्वी, आणि एकदा मटेरियल दिलं होतं ते लागवडीनंतर एका महिन्याने. त्याच्यानंतर याला नाही मटेरियल पण नाही आहे आणि फवारे पण नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तुरीला काही जास्त खर्च लागत नाही आहे. आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता की एवढं इथून ते इथपर्यंत आणि अशी 200 फुटापर्यंत अशी दूर दूर मी तूर लावलेली आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आंतरपीक नाही आहे. खूप जास्त फायदा आपल्याला तूर पीक करून देते. याचा खर्च जर आपण धरला की एकदा फवारणीचा 500 रुपये आणि मटेरियलचा 1500 रुपये आणि तूरची जी हे असते ती 250 रुपयाची, तर असे धरून आपल्याला कमीत कमी याला 2000 रुपयेच्या वर 3000 रुपये धरून झाला, एवढा खर्च आपल्याला या तूरला लागलेला आहे. आणि याला कापणीचा खर्च येईल कमीत कमी 2-1 हजार रुपये, असे 5000 रुपयाला खर्च लागेल. आणि काढणीला 5000 रुपयेपर्यंत खर्च लागेल. संपूर्ण खर्च हा 6-7 हजारापर्यंत जाईल आणि कमीत कमी तूर 5 क्विंटल पर्यंत येईल आणि चांगल्या भावाने 35-40 हजाराची तूर होऊन जाईल. तर आपल्याला निव्वळ खूप जास्त नफा भेटतो. अशाच या तूर पिकामध्ये आपल्याला खूप प्रमाणात आपल्याला फायदा होतो. असेच जे फायदेशीर पिकं आहे यांची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतो. कापूस वगैरे आता खूप वाईट परिस्थिती यांच्यावर आलेली आहे मित्रांनो. तर शक्यतो कापूस लावण्याचा पुढच्या वर्षी टाळावे 2026 खरीप हंगामामध्ये आणि अशाच पिकांकडे वळा की तिथून आपल्याला कमी खर्च लावता जास्त उत्पन्न होईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा फोनही करू शकता.